दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Bodwad येथील पोलीस मित्राचा प्रामाणिकपणा नुकताच पाहावयास मिळालेला आहे. त्यांनी दाखवलेल्या प्रामाणिकपणामुळे पोलीस निरीक्षक राजेंद्रजी गुंजाळ यांच्याकडून त्यांना गौरवण्यात आलेले आहे. बोदवड येथील पोलीस मित्र शैलेश वराडे हे नऊ एप्रिल मंगळवार रोजी निंबोळा वडनेर भुर्जी निंबादेवी यात्रामध्ये गेले असता त्यांना या ठिकाणी रेडमी टेन या कंपनीचा सुमारे पंधरा हजार किंमत असलेला मोबाईल सापडला. त्यांनी याबाबत शोधाशोध करून सदरचा मोबाईल हा मामूलवाडी, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा येथील रहिवाशी श्री अंकुश गोविंदा बाठे यांचा असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी तत्काळ या विषयावर त्यांच्याशी संपर्क करत सुमारे पंधरा हजार रुपये किमतीचा मोबाईल हा परत केलेला आहे. त्यांनी संबंधित इसमाशी संपर्क साधून बोदवड येथील पोलीस निरीक्षक श्री राजेंद्रजी गुंजाळ साहेब यांच्या हस्ते सदर व्यक्तीस त्यांचा मोबाईल परत केला आहे. यावेळी पोलीस मित्र शैलेश वराडे यांचा पोलीस निरीक्षक राजेंद्रजी गुंजाळ यांनी गुणगौरव केला आहे.
विश्वासाची परंपरा कायम असणारे बांधकाम क्षेत्रात अग्रेसर के सी कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन आले आहे नजरेत भरणारे, बजेटमध्ये बसणारे घरांची शृंखला. बाळासाहेब ठाकरे नगरमध्ये स्वतःचे व निसर्गरम्य वातावरणात असलेले हक्काचे घर. गच्ची ताबा, one B H K, two B H K, duplex घरांची शृंखला. शहराच्या मध्यवर्ती असलेले के सी कन्स्ट्रक्शन. हाकेच्या अंतरावर शाळा, हॉस्पिटल व कॉलेजेस. आवड चांगल्या घराची, निवड उत्तम परिसराची, निश्चिती जीवनभराची मिळवा के सी कन्स्ट्रक्शन सोबत. पत्ता: बाळासाहेब ठाकरे नगर, उजनी रोड, बोदवड. संपर्क क्रमांक: अक्षय कैलास चौधरी, अठ्ठ्याऐंशी शून्य पाच चोपन्न एकावन्न सत्याऐंशी. दिनेश शांताराम चौधरी, शहाऐंशी अडुसष्ट एकोणऐंशी त्र्याण्णव साठ. एक वेळ भेट देऊन आपल्या स्वप्नातील घर मिळवा के सी कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून.